नमस्कार. गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अज्ञान. अज्ञानामुळे सुद्धा माणसाला गरिबी येते, कारण या अज्ञानामुळे, या अंधकारामुळे त्याला जीवन कसं जगायचं, नेमकं काय करायचं हे समजत नाही, हे कळत नाही. आणि त्याच्या अज्ञानी असलेल्या गुणामुळे त्याचं जीवन नरकमय बनतं, बेचिराख होतं. म्हणून त्याने हे अज्ञान दूर केलं पाहिजे, त्याने हे आपला अंधकार दूर केला पाहिजे, त्याने ज्ञान घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक बाबीचं त्याने ज्ञान घेतलं पाहिजे. कारण अज्ञान असल्यामुळे तो अनेक बाबीवर विश्वास ठेवतो, अनेक खुलचट कल्पनावर विश्वास ठेवतो, अनेक खुलचट बाबीवर विश्वास ठेवतो, कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवतो. कारण त्यातलं त्याला काही माहीत नसतं, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय अंधविश्वास आहे. म्हणून माणसाने हे अज्ञान दूर करण्यासाठी, हे अंधकार दूर करण्यासाठी त्याने शिक्षण घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे. तर त्याची ही गरिबी दूर होईल आणि तो सुद्धा चांगलं जीवन जगू शकेल. या अज्ञानामुळे मनुष्याची प्रगती होत नाही, मनुष्याचा विकास होत नाही आणि चांगल्या रीतीने तो जीवन जगू शकत नाही. तो दारिद्र्यातच, गरिबीतच खिळपत राहतो. म्हणून ही गरिबी दूर झाली पाहिजे. त्याला आपल्याजवळ असलेल्या कलागुणांचा, आपल्याजवळ असलेल्या कलाकौशल्याचा, आपल्याजवळ असलेल्या ज्ञानाचा, बुद्धीचा उपयोग करता आला पाहिजे, चांगला उपयोग करता आला पाहिजे, सदुपयोग करता आला पाहिजे. म्हणून आपल्याजवळील ज्ञानाचा, बुद्धीचा उपयोग करण्यासाठी, सदुपयोग करण्यासाठी त्याने झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, त्याने शिक्षण घेतलं पाहिजे. केवळ मी गरीब आहे, माझा विकासच होत नाही, मला चांगले जीवन मिळतच नाही, माझ्या नशिबातच चांगले जीवन जगायचं नाही, असं त्याने म्हणू नये. कारण त्याने ही गरिबी दूर करण्यासाठी, दारिद्र्य दूर करण्यासाठी झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, त्याने शिक्षण घेतलं पाहिजे, कष्ट व मेहनत करून त्याने शिक्षण घेतलं पाहिजे आणि आपली गरिबी दूर केली पाहिजे. गरिबी दूर करता येते, कष्ट व मेहनतीने, ज्ञान घेऊन, शिक्षणाने ही गरिबी दूर करता येते. कारण जगात कोणती अशक्य गोष्ट नाही.
सर्व काही शक्य होते. मनात जर जिद्द असेल, चिकाटी असेल, इच्छा तयारी असेल, संयम सहनशीलता असेल, प्रगल्भ आत्मविश्वास असेल, काम करण्याची, कष्ट करण्याची इच्छा असेल, जिद्द असेल, ध्येय असेल, ध्यास असेल, दूरदृष्टी असेल, धाडस असेल, हिंमत असेल, तर कोणतंही काम साध्य होतं, कोणतंही काम शक्य होतं. आणि या गुणामुळेच ही गरिबीसुद्धा त्याची दूर होते. फक्त त्याच्या मनात इच्छा पाहिजे ही गरिबी दूर करण्याची. म्हणून गरिबी दूर करण्यासाठी अनेक मार्ग आहेत, म्हणून ही गरिबी दूर करा. म्हणून आपलं हे अज्ञान दूर करा तर गरिबी दूर होईल. म्हणून आपलं अज्ञान, आपला अंधकार दूर करा. शिक्षण घ्या, शिक्षण शिका, ज्ञान घ्या. आणि ज्ञान घेतल्यामुळे, तुम्ही सुशिक्षित झाल्यामुळे, शिक्षण घेतल्यामुळे तुमचं जीवन सुधारेल, उंचावेल. आणि तुम्हाला काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे सर्व कळत. म्हणून शिक्षण घ्या, ज्ञान घ्या आणि तुमची गरिबी दूर करा. कारण तुम्हाला अज्ञान असल्यामुळे तुम्हाला कोणी फसवू शकतं. हे डोंगी पाखंडी भोंदू लोक तुम्हाला फसवू शकतात. तुमच्या चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा फायदा घेऊ शकतात. कारण तुम्ही अज्ञान, तुम्हाला अज्ञान असल्यामुळे तुम्हाला व्यवहार कळत नाही, तुम्हाला कोणत्या गोष्टी कळत नाहीत, काय चांगलं आहे काय वाईट कळत नाही. आणि भोंदू पाखंडी अंधविश्वास, अंधश्रद्धा याचा आधार घेऊन तुम्हाला फसवतात. अनेक गोष्टीत फसवतात, अनेक कार्यात फसवतात, अनेक बाबीत फसवतात. आणि या भोंदू पाखंडीमुळे तुमचं जीवन बेचिराख होतं, अंधकारमय होतं. तुम्हाला लुबाडलं जातं, तुम्हाला फसवलं जातं. तुमच्या चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा, प्रेमळपणाचा फायदा घेऊन हे भोंदू पाखंडी तुम्हाला फसवतात, केवळ तुमच्या अज्ञानामुळे. तुम्हाला माहीत नसतं, तुम्हाला वाटतं ते करायला ते बरोबर आहे, कारण आपल्याला माहीत नाही. तो सरळ सरळ म्हणतो, तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही अज्ञानी आहात, तुम्हाला काय माहिती आहे याच्यातलं, मला काय माहीत नाही, म्हणून मी सांगतो तसं करा, असं तो भोंदू पाखंडी म्हणतो. आणि ते सांगतो तसं तुम्ही करता आणि त्या तुम्ही त्यात तुम्ही फसता, त्यात तुम्ही फसवलं जाता, गंडवलं जाता आणि तुम्ही लुटले जाता. आणि त्यामुळे तुमचं जीवन बेचिराख होतं, कंगाल होतं, अंधकारमय होतं. आणि त्याचमुळे तुम्हाला गरिबी येते, त्याचमुळे तुमचं जीवन नरकमय बनतं. म्हणून तुम्ही फसले जाऊ नये, तुम्ही गंडवले जाऊ नये, तुम्ही लुटले जाऊ नये, यासाठी तुमचं अज्ञान अंधकार दूर करा. आणि अंधकार आणि अज्ञान दूर केलं तर तुमची गरिबी दूर होते. मग कोणती भोंदू पाखंडी मला फसू शकत नाही, कारण तुम्हाला कळतं काय चांगलं आहे, काय वाईट आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, जीवन कसं जगावं, कोण चांगलं, कोण कोण खरं, कोण खोटं, कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत, कोणत्या खोट्या आहेत, हे सर्व तुम्हाला कळतं आणि त्यामुळे तुमचा विकास होतो, तुमची प्रगती होते. म्हणून मित्रांनो, हे अज्ञान दूर करण्यासाठी झटा, राबा, हे आपलं अज्ञान दूर करा, अंधकार दूर करा. आणि अज्ञान अंधकार दूर केलं तर गरिबी दूर होते. कष्ट करा, मेहनत करा, राबा, झटा, संघर्ष करा आणि हे आपलं अज्ञान दूर करा आणि पर्यायाने तुमची गरिबीही दूर होईल. म्हणून ही गरिबी दूर करण्यासाठी अनेक मार्ग आहेत. म्हणून गरिबी दूर करायची असेल, तुम्हालाही चांगले जीवन जगायचं असेल, तुम्हालाही सुंदर जीवन जगायचं असेल तर प्रथम तुम्ही शिक्षण घ्या, शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, राबा, झटा, दिवस रात्र कष्ट करा, मेहनत करा. नुसती मेहनतच करू नका, कष्टच करू नका, तर शिक्षण घ्या, ज्ञान घ्या. कारण ज्ञानाशिवाय काही नाही, शिक्षणाशिवाय काही नाही. म्हणून जीवन कसं जगावं, कसं जगावं, आस्वाद कसा घ्यावा हे सुद्धा कळालं पाहिजे. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन आनंदी होण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी तुम्हाला शिक्षण घ्यावंच लागेल, तुमचं अज्ञान दूर करावेच लागेल. आणि तुम्ही शिकले, सुशिक्षित झाले, सवरले तर तुम्ही तुमचं जीवन सुधारेल, तुमची गरिबी दूर होईल. म्हणून शिक्षण घ्या, तुमचं अज्ञान दूर करा, सर्व बाबतचं अज्ञान तुमचं दूर करा. कारण तुम्हाला तुम्ही अज्ञानी असता, त्यामुळे तुम्हाला कोणत्याच गोष्टीतलं काहीच खरं कळत नाही, फक्त काम करायचं आणि खायचं एवढंच माहीत असतं, पण बाकीच्या गोष्टी तुम्हाला कळत नाही, त्यामुळे तुम्ही गरीबच राहता. कोणत्या तुम्हाला योजना कळत नाही, कशातला तुम्हाला हिशोब कळत नाही, कोणता व्यवहार कळत नाही, तुम्हाला मोजमाप कळत नाही. तुम्हाला पैसे मोजताना समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही काम केलं, तुम्हाला पैसे कमी आले की जास्त आले हे सुद्धा कळत नाही, मग याच्यात तुम्ही अज्ञानी असता, कारण हिशोब न आल्यामुळे तुम्ही अज्ञानी असता आणि तुम्हाला तिथं फसवलं जातं. तुम्हाला तुम्ही जास्त काम जरी केलं, दिवसभर जरी राबलं असतं राबलं तरी तुम्हाला त्यात फसवलं जातं. हे केवळ तुमच्या अज्ञानामुळे. पण प्रत्येक बाबतीत तुमची फसवणूक होते, तुमची लुबाडणूक होते.
आणि हे जर तुम्हाला शिक्षण असतं, तुम्हाला ज्ञान जर असतं तर तुम्ही फसवले गेले नसते, लुबाडले गेले नसते, कारण तुम्हाला ते कळालं असतं, तुम्हाला हिशोब आला असता. म्हणून अशा प्रत्येक गोष्टी आहेत की ज्या तुम्ही ज्या तुम्ही फसवू शकता. हे मतलबी, स्वार्थी, भोंदू पाखंडी हे लोक तुम्हाला फसवतात आणि त्याचा स्वार्थ साधून घेतात आणि तुम्हाला खोटं बोलून तुम्हाला ते लुबाडतात, खोट्याचा आधार घेतात, तुमच्या अज्ञानाचा आधार घेतात, तुमच्या चांगल्या स्वभावाचा आधार घेतात, तुमच्या मनमोकळ्या स्वभावाचा आधार घेतात आणि तुम्हाला ते फसवतात. म्हणून तुम्ही असे फसले जाऊ नये, तुम्ही असे गंडवले जाऊ नये. म्हणून मित्रांनो, तुम्ही शिक्षण घ्या, शिका, तुमचं अज्ञान दूर करा आणि अज्ञान दूर झालं तुमची गरिबी दूर होते. म्हणून तुमची गरिबी दूर करण्यासाठी, तुमचं गरीबपण दूर करण्यासाठी तुमचं आ तुम्ही शिक्षण घ्या आणि तुमचं अज्ञान दूर करा. पर्यायाने तुमची गरिबी दूर होईल. तुम्ही सुद्धा चांगलं जीवन जगू शकाल, तुम्ही सुद्धा हे विश्व पाहू शकाल, तुम्ही सुद्धा या सुंदर जीवनाचा आस्वाद घेऊ शकाल. म्हणून गरिबी दूर करा. म्हणून शिक्षण घ्या, शिक्षण शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि ही अज्ञान दूर करा आणि तुमची गरिबी दूर करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.